आज आपण आलोय महाराष्ट्राच्या एका लपलेल्या स्वर्गात, म्हणजेच तापोळ्यामध्ये, जिथे कोयना धरणाचं विस्तीर्ण बॅकवॉटर, हिरवेगार डोंगर आणि निसर्गाचं अप्रतिम सौंदर्य एकत्र भेटतं. शांत पाण्याच्या लहरीवर आकाशाचं प्रतिबिंब उमटतं आणि वाऱ्यात डुलणाऱ्या झाडातून निसर्गाचा स्वरही ऐकू येतो. इथं प्रत्येक क्षण चित्रासारखा भासतो आणि दुसऱ्या दिवशी सकाळी तर नशिबाने मोरही दर्शन देतो. अशा या मोहक निसर्गाला लोक म्हणतात MiniKashmir of Maharashtra. चाललोय तापोळ्याला, पण जो बाजूला जो नजारा दिसतोय ना तो एवढा भारी आहे ना, म्हणजे शब्द नाही येत त्या गोष्टीला. ती सह्याद्री, ते ऊन, ती फुलं, काय वाटतायत. निसर्गाचा आनंद घेत आम्ही पोहोचलो आपल्या स्टेला, Mahabaleshwar ॲग्रो विलेजमध्ये. हिरव्यागार डोंगराच्या कुशीत अगदी कोयना बॅकवॉटरच्या काठावर वसलेलं हे स्पॉट एकदम माइंड ब्लोईंग लोकेशन. आजूबाजूचं शांत वातावरण, पक्ष्यांचा आवाज आणि समोर पसरलेलं निळं पाणी, सगळंच ड्रीमी वाईब देणारा. हॉटेलमध्ये चेक इन करून आम्ही थोडा आराम केला, जेवलो आणि मग निघालो भर दुपारी त्या शांत पाण्यावर ॲडव्हेंचर एक्सपिरियन्स करायला कायाकिंगसाठी. तर मंडळी, कसे आहात? थेट पाण्यातून. सध्या थोडं वायफाय वगैरे चालत नाही आहे. आम्ही जेवलो, वाट बघतोय नेट आता येईल आता येईल. घरी वगैरे कॉल करून सांगायचं होतं, बट काय ऑप्शनच नाही, नेटच नाही. आणि इथं जिओला फक्त एकच गाडी असते ना ती आपलं एक टावर, तेवढाच आहे फक्त. मग काय करायचं तोपर्यंत तो पण ठीक करतायत. बोलो जरा टोपी बिपी घालून, जरा सनस्क्रीन लावून जरा पाण्यात उतरूया. इकडं खोल आहे, पण आम्ही सेफ्टीची काळजी घेतली. इथं भूषण आहे, फुल फुल मजा घेतो, फुल मजा घेतोय. सध्या ऑफ सीझन आहे ना, त्याच्यामुळे टेन्शन नाही, काहीच टेन्शन नाही. सध्या आम्हीच आहोत इथं आणि ते बोलले पाहिजे तेवढं करा. ए मस्त राडा घालू आता, फक्त ऊन तेवढं कमी झालं पाहिजे. मजा करायची. हे बघा बोट हालते फुल. रिक्स घ्यायला वाटते मोबाईल आणायला. Insta360 पण आणू शकतो आपण, पण पटकन बोट पलटी बिलटी झाली जर, पैसा गया ना भाई. पण मजा तर येते. Tapola खुश करतोय आम्हाला खूप. टक्कर क्यों मार रहे हैं देखो भाई, टक्कर मार रहा है मेरे को. ऐसे हम बीच लेक में क्या
कायाकिंग कर रहे हैं.
चप्पू चला रे, चप्पू चला रे, चप्पू. थोडा गावठी होते आपण. मजा येते, मजा येते. आणि तो ब्रिज समोरच आहे,
तिथे पण जाणार आहेत आता आम्ही.
तिकडे जायचं आहे, पण बघूया थोडं जरा इकडे शिकून घेऊया आधी, म्हणजे तिकडे कसं जरा पटकन जाऊन येता येईल. इथं ह्या कॉर्नरला आलो आपण, म्हणजे आपलं हॉटेल वगैरे रूम वगैरे तिथं आहेत. आता बघू तिकडे जायचं. इथं ड्रम आहे ना, ब्लूवाला ड्रम, तर त्याला वाटतं एक दोरी का पाईप लावलाय काय माहीत. सो त्याच्या पुढं जाऊन देत नसतील किंवा काय असेल. ठीक आहे, आपण दुसरीकडे जाऊ. म्हणजे असं कोण बोललं नाही आपल्याला, बट तरी. ऊन आलंय पण आम्ही थांबत नाही.
पण आम्ही थांबत नाही.
मजा आहे, घेतली पाहिजे. का आज शेवटचा दिवस, परत आता उद्या घरी जायचंय.
इथे फोडलं तर तिथपर्यंत जायला लागेल.
नाही पोहता येते तसं काही टेन्शन नाही, आणि हे असलं काही टेन्शनच नाही. ही हाय शिटी, ही वाजवायची.
म्हणजे
ही सिटी आहे. जर तुम्ही इमर्जन्सी पाण्यात बुडत असाल किंवा कोण दुसरं बुडत असेल किंवा तुम्हाला इमर्जन्सी सेवा हवी असेल तर ही शिटी जोरात वाजवायची. आता मी वाजवली तर सगळे येतील, त्याच्यापेक्षा वाजवत नाही आहे, तुम्हाला फक्त सांगतोय. मस्त. आणि तहान लागली आता, हे तर पाणी पिऊ शकत नाही आणि वरती गेलं तर परत खाली येता येणार नाही, कंटाळा आलाय. काय मग अशा नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या इंस्टाला पण जोडून राहा, जेणेकरून मी आता इकडे फिरतोय ना, मी एक एक क्षणाची अपडेट देतो, इथं कसा निसर्ग आहे काय आहे. ठीक आहे, खूप मस्त वाटतंय. हे रिव्हर्स मी चाललोय, ठीक आहे, आणि तुम्ही समजाल की आणि रिव्हर्स केला व्हिडिओ. ते गाडी को रिव्हर्स भी टर्न रे बाबा. बस बस जास्त नको. भूषण गेलाय थम्सअप आणि पाणी आणायला. या निसर्गात थोडीशी मजा घेऊया. चला परत जाऊ. ह्यावेळेस आपल्याकडे पाणी आणि स्प्राईट आहे. जरा जास्त वेळ घालू. नेटवर्क नाही, घरच्यांना सांगितलं नाही, घरचे ओरडतील. म्हणजे शेवटी काळजी करतात ना ते पण, आपल्याला ते पण लक्षात घेतलं पाहिजे. तर बघू जरा पुढं नेटवर्क आला तर त्याला मेसेज टाकूया. एक नंबर ना भाई, स्टेबल पण राहते. कंटेंटच्या नादात मी जाणार होतो. गाईज तुम्हाला काहीतरी रोमांचक दाखवतो, म्हणजे आम्ही घाबरलो ते बघून. हे बघा, ते ॲक्च्युली लाकूडच आहे ना, लाकूड आहे ते.
हा लाकूड आहे.
एवढ्या पाण्यात इथंच कसं काय तरंगतं म्हणून आम्ही घाबरलो थोडं. आम्ही थोडंसं पुढं आलो आणि समोरच आपल्या तिथं बंदर दिसतंय छोटंसं. आम्ही असं वाटतं जास्तच पुढं आलो, कारण ते खूप मागे राहिलं, त्यांना माहीत पण नसेल आम्ही इकडेच. भूषण आपण लई पुढं आलो.
आहे. ती बघा एक बोट समोरून चालली. आता ते तिथलेच प्रवासी असतील. म्हणजे आम्ही लई लांब आलोय. तो बोट क्लब तिथं समोर आहे आणि तो ड्रम तिकडे आहे. चला निघूया आता. आता आम्ही बघा कुठं आलोय. मगाशी तो जो ड्रम दिसत असेल तुम्हाला ब्लूवाला, त्याच्या त्या पलीकडे होतो. तिथून जरा तिकडे गेलो आणि तिथून पुन्हा इकडे आलोय. ब्रिजच्या जवळ आहे आता परत. काय कामधंदेच नाही आम्हाला, पण मजा येते. आणि पाणी खूप खोल आहे इथं. इथं मजबूत म्हणजे मजबूत खोल असणार. जर एखादा बुडाला तर मला वाटत नाही की, म्हणजे पोहता येत असेल तर ठीक आहे. इथं खूप खोल आहे. थोडासा आराम केला आणि मग आम्ही घेतले ड्रोन शॉट्स. तापोळ्यामध्ये पाण्यावर कायाकिंग करताना प्रत्येक थेंब नवीन काहीतरी अनुभव देत होता. ड्रोनने वरून कॅप्चर केलेला पॅरानॉमिक व्ह्यू जणू निसर्गाने स्वतःचं सौंदर्य उघडलंय. दुपारी सूर्याचा प्रकाश पाण्यावर चमकत होता आणि शांत डोंगर, हा क्षण जिवंत आणि अविस्मरणीय वाटत होता. जेवलो, झोपलो आणि सकाळचा सूर्योदय, आहा हा, तुम्हीच बघा. रात्रीचा अंधार हळूहळू निघतोय. क्षितिजावर सोनेरी प्रकाशाची झळक उमटते. ढगावरून झिरपणाऱ्या किरणात निसर्ग जागतोय. वारा हलकासा सरकत आहे आणि प्रत्येक फ्रेम स्वप्नासारखा दिसतोय. या शांततेत एक नवीन ऊर्जा आहे, जी सांगते आजचा दिवस काहीतरी खास घेऊन आला आहे. नव्या सुरुवातीचा, नव्या प्रवासाचा आणि पुन्हा स्वतःला शोधण्याचा क्षण. अचानक मोराचा सुरेल आवाज कानावर आला. आम्ही ड्रोन घेऊन त्याला शोधलं आणि तो मोर जणू आपल्याला मुवमेंट देत होता. रंगीत पंख फुलवत, थोडा उडत, थोडा थांबत, प्रत्येक हालचाल आम्ही कॅप्चर करू शकलो.
त्याच्या आवाजाने आणि आसपासच्या परिसराने वातावरण अजून जिवंत वाटलं. सूर्योदयाची पहिली किरणं त्याच्या रंगीत पंखावर पडत आहेत आणि जणू तो निसर्गातल्या सुंदरतेची कहाणी सांगत आहे. हे क्षण जपून ठेवा, मी पुन्हा वारंवार दिसणार नाही. चला तर मंडळी, अशाच सह्याद्रीतील भटक्याचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. भेटू पुन्हा सह्याद्रीत कुठेतरी.